I News.
Satana शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून मुख्य रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. विशेषतः अभिमन्यू नगर, गणपती मंदिरामागील रस्ता, व्ही पी एन महाविद्यालय ते जिजामाता गार्डन दरम्यानचा संपूर्ण रस्ता उखडून गेल्याने नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या मार्गावरून शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी पायी किंवा दुचाकीवरून प्रवास करत असून यापूर्वीही येथे अपघात झाले आहेत. मोठ्या वाहनांचीही या मार्गावरून सतत ये जा सुरू असल्याने विद्यार्थ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना मोठा धोका पत्करावा लागत आहे. काही वेळा तात्पुरत्या स्वरूपात खड्डे बुजवले जातात, मात्र पावसाचे पाणी पडताच रस्ते पुन्हा उखडतात अशी नागरिकांची तक्रार आहे. या समस्येकडे प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. जर लवकरात लवकर रस्त्यांची दुरुस्ती झाली नाही तर गांधीगिरी पद्धतीने खड्ड्यांभोवती रांगोळी काढून नागरिकांना सोबत घेत आंदोलन छेडले जाईल असा इशारा त्यांनी दिला. प्रशासनाने त्वरित या समस्येकडे लक्ष द्यावे आणि संबंधित रस्त्यांची दर्जेदार दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा आगामी काळात होणाऱ्या अपघातांची जबाबदारी प्रशासनावर राहील असे मत स्थानिकांनी व्यक्त केले आहे.
I News.